सव्वीस डिसेंबरला कर्जत तालुक्यातील राजनाला कालव्याला पाणी सोडण्यात आले आणि त्याचा परिणाम पेज नदी तसेच उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये झाला. त्यामुळे उल्हास नदीच्या तीरावर असलेल्या अनेक नळपाणी योजनांच्या पाण्याची पातळी खालावली असून पाणी पुरवठा कमी झाला. नेरळ गावात दोन दिवसांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून ग्रामस्थांनी टँकर मागवून पाण्याची तहान भागवली. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी सर्व कर्मचारी वर्गासह नदीमध्ये बांधा घालून आजूबाजूने जाणारे पाणी अडवण्याचा प्रयत्न नेरळ ग्रामपंचायतीकडून करण्यात आला. काम वेळेवर व्हावे तसेच कामगार वर्गाला मार्गदर्शन करण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतीच्या सरपंच उषा पारधी नदीवर पोहोचल्या. त्यांच्या समवेत सदस्या शिवाली पोद्दार, श्रद्धा कराळे, गीतांजली देशमुख, उमा खडे देखील उपस्थित होत्या. पाणी पातळीचा प्रश्न कायम निर्माण होत असल्याने नवीन पाणी योजनेत उल्हास नदीवर बंधारा घेण्याची सूचना पाणी पुरवठा विभागाला केली असून नवीन नळपाणी योजनेचे काम नवीन वर्षात सुरू होणे अपेक्षित असल्याचे उपसरपंच मंगेश म्हस्कर यांनी यावेळी सांगितले. कालव्यात पाणी सोडल्यानंतर ते टेल एंडपर्यंत जाण्यासाठी किमान तीन दिवसांचा कालावधी लागतो. या कालावधीत पेज नदी आणि उल्हास नदीची पाणी पातळी खालावते. त्यामुळे पुढील दोन दिवसात कालव्याचे पाणी सर्व भागात पोहोचून दोन्ही नद्यांची पाणी पातळी पूर्वीसारखी होईल अशी ग्वाही पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता एस व्ही मेंघाळ यांच्याकडून देण्यात आली आहे. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.